हे भोळ्या शंकरा,
महादेवा,
हे भोळ्या शंकरा, गावाला आलाय महापूर, वैरणीच अवघड झालंय सार. काय खातील गोट्यातील गुरे, वाटूळ झालंय औंदा सार. आवड तुला पाल्याची, आवड तुला पिंडीची, पिंडीच्या भाऱ्याची, हे भोळ्या नंदना,
नंदना, गळ्यात घालत्या माळा, लवर हिचा ढेकणावनी काळा. आवड हिला गाडीवरनं फिरायची, आवड हिला रंकाळ्यावर बसून भेळ खाण्याची.
हे भोळ्या नंदना.
नंदना,
हेडफोन घालती या कानात, एवढं काय बोलती या फोनात. कॉलेजला जातो म्हणून सांगती या घरात, आणि जाऊन बसती या कोल्हापुरात.
महाराज महाराज, बास करा बास करा. या गावाला हे चालत नाही. या गावाला ह्याचे लागते, त्याचे लागते आणि ते पण लागते.
महाराज, हे खरं आहे, हे गाव लय टग्याचं आहे. हलकट कार्यक्रम असला की पुढल्या कडेला असत्यात, आणि विनोदी कार्यक्रम असला की ह्याला जाऊन येतो म्हणत्यात.
महाराज, औंधा महापुरामुळे मागचे पुढचे सगळे धुवून गेले. भात काय औंधा मागून मिळणार नाही. धंद्याची आता दुसरी लाईन हुडकाय पाहिजे.
होय, बरोबर आहे तुझं. भात मागाय गेल्यावर भात सोडूनच दे, भाताचा कोंडा सुद्धा मिळणार नाही.
खरं आहे महाराज.
ते जाऊ दे सगळं. काय नाईन्टी नाईन्टीची सोय आहे का नाही?
महाराज हळू बोला हळू, कुणीतरी ऐकल. हे घ्या, अर्धी मारा अर्धी ठेवा. आज दिवसभर एवढे रोजे धंद्यास लॅग आहे. महाराज दारू तुम्ही का पिता?
टायमिंग झालं की हात कापत्यात, जुनी सवय हाय र.
जुनी सवय म्हणजे काय महाराज?
पहिलं आम्ही पावनेरला जायतो, बोंबलत गावातनं हिंडतो, पुरी कोण दिनात म्हणून ही सरकारी नोकरी करतोय महाराज.
वय वय म्हणजे महाराज ऑल इंडिया परमिट आहे म्हणाई. या नोकरीला मरण नाही, मागेल तेवढे मिळते.
महाराज आता बऱ्यापैकी चढली या, म्हणजे आता दुसरं दार धरूया.
कोण दारू दुसरी कशाला राही?
दारू नो रे, दार दार धरूया दुसरं.
आलं की नाही रंजन?
बाई, महाराजांच्या सामानाला हात लावू नका, महाराजांचा कोप होईल, सामान इसकटल आणि महाराज फिसकटल, नाहीतर सुटल लुंगी आणि वाजल पुंगी.
महाराज तुमचं सामान राहू द्यावं, तुमचं पाय धरतो. खरं माझ्यावरचं संकट तेवढं हटवा बघा. मला पदरात घ्या महाराज, मला पदरात घ्या महाराज.
अ बाई, आमच्याकडे पदर नाही, जुळ्या जुळी, यात तू बसणार नाहीस.
काय महाराज, अहो माझ्या लेकाचं लगीन ठरना. अहो जरा कुंडली बघा की त्याची.
हे बाई, आम्हाला कुंडली बघायला लागत नाही, आम्ही अंतर्यामी आहे.
काय मग? बरं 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 मग सांगा तरी.
जय शंकरा शंभू देवा महादेवा, हिच्या पोराला चांगली बुद्धी द्यावा. पहिल्या शंभराची नोट दावा, मग सांगल ह्यो बावा.
महाराज ही घ्या नोट. हा पण खरं सगळं इसकटून सांगायचं. हा
हे शंभू शंकर महादेवा, तुझं पोरग खातय मावा, दारू पिऊन गंमत धावतय गावा, त्यामुळं घोर लागलाय तुझ्या जीवा, त्याला लवकर आवर घालण्यात यावा. पोरग तुझं बायकांच्या नादाला लागलंय, पावनेर करतय, दारू पितय, पत्ती पान खाऊन मसुदीच्या माग जाऊन वाकतय, दारू मिळती म्हणून कुणाच्या बी वरातीत नाचतय, वरात चौकात आल्यावर तळ्यावर जाऊन सिगरेट फुकतय.
हे शंभू शंकर महादेवा, पोरग तुझं लावणार दिवा. उतार्यासाठी पहिली पाचशे रुपये नोट लावा, तुझं सगळं चांगलं कराल ह्यो बावा.
महाराज अहो महाराज, माझं बी जरा भविष्य बघा की.
हम्म
काय बघा?
भविष्य भविष्य.
तुझं मला पुढलं बघण्यात काय स्वारस्य नाही, माझे भविष्य बघण्यात काय स्वारस्य नाही वाटत.
काय
त्याच्यापेक्षा तुला मागलं सांगतो, तुझ्या भूतकाळातला इतिहास सांगतो.
काय
तुझ्या तरुणपणात तू लय मोठा घोळ घातलायस बघ. नवऱ्याला अंधारात ठेवून बाहेर लेसनी उजेडात घेतलंयस बघ.
अगो भैया,
त्यामुळं तुला बसलं की उठा येत नाही आणि उठलं की बसा येत नाही, असा प्रकार होऊन बसलाय बघ.
बाई आता सगळं सांगायला लावू नका, गाव तुमचं आता सगळं ऐकायच्या नादाला लागले बघा.
काय हो
हे शंभू शंकर महादेवा, पाचशे रुपये खिशात घालून आम्ही जातो आमच्या गावा. आमचा राम राम घ्यावा, आमचा राम राम घ्यावा.
अगाय I I I I I I I ग आयला निम्म आयुष्य गेलं दुसऱ्याच्या वरातीत नाचून, तरी माझं लगीन काय ठरना बघा. चौकात जायची सोय नाही राव. दिसल ती विचारतोय काय औंधा हाय का? कोण विचारतोय मामाची पोरगी हाय का? कोण विचारतोय आत्तीची हाय का? कोण म्हणतोय दुम आलाय का हो? तुम काय लागतोय? अहो एजंटला हजार रुपये दिल्याशिवाय स्थळ काय दावत नाही. सगळं पैसे नुसतं केळाला आणि पेट्रोलच संपलं. अरा रा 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 रा.
शिरप्या, अरे शिरप्या, अरे हित काय करतोयास? अरे त्या भांगलीच्या चार पेंड्या काढून ठेवल्या त्या तर घेऊन ये जा की. हा, नाहीतर आडवा पडते ढोरांच्या पुढ्यात. हा, काम धंदा नको काय नको, नुसतं बोंबलत हिंडाय पाहिजे. आणि म्हणतोय माझं लगीन कर लगीन कर.
ए आई, औंधाय लगीन करायचंच बघ.
काय होय?
नवरी मिळू दे अगर नाही मिळू दे, मग ते रुईच्या झाडासंग करायला लागू दे, पण लगीन करायचं बघ. करायचं करायचं, लगीन पाहिजे, लगीन पाहिजे.
अरे ते काय नाही, लगीन हे करायचंच आहे रे तुझं. पण हे बघ, मी एका एजंटला सांगितले.
काय काय?
अरे तुझं लगीन करायचं आहे म्हणून एजंटला सांगितलंय. काय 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 करत तोंड बघित चाकतय.
अरे तू तवर वैरणीचा भारा घेऊन ये जा. हे बघ, तू लग्नाच्या नादात तळमळशील आणि ढोर वैरणीच्या पायी तळमळतील. लगीन झालं तरी वैरणीचा भारा काही आणायचा चुकणार नाही. हा काय
आई हम्म, लगीन.
आलास काय लाडात? चल चल, लय शहाणा आहेस.
मला भरलं तुझं वार ग, मी तुझा उमेदवार ग. तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटतंय, तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडे मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. हे जवा बघतीस तू माझ्याकडे मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
पोर काढणार, पुरी काढणार, लग्न जुळवून देणार, ठरलेलं मोडणार आणि मोडलेलं जोडणार, पेट्रोल सगळं सगळा खर्च घेणार. हा, आता नवीन चालू केलाय धंदा, जाहिरात तर झाली पाहिजे, नाहीतर व्हायचा धंदा. आ.
ओ मामा, हे आणि काय नवीन आणलायसा गावात?
ओ भाई, हे काय नवीन नाही. अहो मी एजंट आहे, एजंट.
कसला एजंट? म्हशीवरून नोट मारणारा काय लग्न जुळवणारा?
अहो भाई, मी कसं आहे, आपण सीझन नुसार काम करतो. पावसाळीच्या मशीनच्या वर आणि उन्हाळ्यात पुरींच्या वर नोट मारतोय आपण. <laughs> हा.
असं होय? अगं बाया, बरं झालं.
हा.
अहो पण माझ्या पोराचं बी लगीन करा की हो. अहो काढा की एखादी पोरगी.
नाही नाही भाई, या वयात नाही जमणार हो.
आई काय म्हणलं सर?
हा. नाही, या वयात नाही जमणार हो.
अहो तसं नव हो.
हा.
अहो एकांद्री पोरगी हाय का बघा असं म्हणते मी.
असं आहे. बघूया की काय लागते त्याला. हा? आधी तुमचं पोरग तरी दाखवा, कवळा आहे का जून आहे?
पोरग वय?
हम्म.
अहो माझं पोरग म्हणजे एक नंबरला हाय.
हा
हा, दहा तोळा सोनं घालतो पोरगीला आणि वर खर्चाला पैसे बी देतो. पण पोरगी कशी एक नंबर मधली पाहिजे बघा.
हा हा अं, काय आहे, माझ्याकडे एक आहे धूम.
हाय
हा, बघायला जाऊया, पण पोरग जरा दाखवा की आम्हाला.
असं वय?
हा.
बरं बरं. अहो येईल की तू इतक्यात येईल की.
होय काय?
होय.
येऊ दे येऊ दे.
शिरपा,
आलो आलो
अरे ये बाहेर ये, बाहेर ये.
आलं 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 आलं.
हे बघा, हे माझं पोरग.
हट तुझ्या मायला.
आई कोण यो?
काय?
लाटवडो भेंडवडच्या पांडू मागत वाटतोय.
अरे गप ग, गप गप गप. अरे हे तुझ्या लग्नासाठी चाललंय, तुझ्या लग्नासाठी.
हे?
हा
<laughs> यो होय पोरगा पुराच्या पाण्यात गावल्या ग चालाय. <laughs> अं, बरं बाळा, ए तुझं शिक्षण नोकरी सांग बघू.
कशाला कशाला बायोडेटाच देतो की.
हा, आता उद्याला जाऊया का बघायला?
हा जाऊया जाऊया, काय प्रॉब्लेम नाही.
जाऊया ना?
हा.
पांडुमा, हे घ्या बायोडेटा.
आणि बघू, <laughs> खायल्या कडावर लावू का वरल्या कडावर लावू?
हा, खायला कडवलाव की म्हणजे झालंच आमचं. आई, यो बायोडेटाचा गट्टा बघ, काय औंधा होतोय आमचं.
अरे गप्पस रे. अवा मामा, हे ही घ्या शंभराची नोट आणि बायोडाटा वरल्या कडव लावा, वरल्या कडव.
हा हा
अगदी पहिला पहिला.
हा
हा आता कसं मी लावतो फोन, उद्या जाऊया बघायला आपण. हा हा चला.
बरं बरं, जाऊया जाऊया.
खरं चांगली काढा बरं का.
हा चांगली, तुला बघूनच काढतो. <laughs>
अरे गोठ्यारी कोरकीच, अरे पहली पहली बाग गया लसडोने का बीच, मेरे बाबा रे सजी लसडोने का बीच, मेरे बाबा रे. अरे बाबू लोगो, साब लोगो, हलदार साहब, सुबेदार साहब, लेफ्टिनेंट साहब, कैप्टन साहब, सतड़ पतड़ परमेश्वर महाराज लसडोने का बीच, मेरे बाबा रे गया लसडोने का बीच, मेरे बाबा रे सजी.
कुणाचं कुणाला नाही ठाव, आमच्या नावानं बोंबलताय गाव. बोलवती समध्या गावातली मुलं, देवळाच्या माग कधी चांग भलं. I I I I I I I I नुसतंच केलं र, नुसतंच केलंय. भेंडाळ रे पुरं भेंडाळ, माकड हाड दुखतंय रे, माकड हाड दुखतंय. नुसतंच इंजेक्शन केलंय रे. डॉक्टरांची म्हशी आली, पन्नासचं इंजेक्शन सत्तरला झालं रे. अगाय I I I I औंधा पुराणा आंबलं रे, आंबलं गेलं की सगळं आलमट्टीला वाहून. पोरगीचं लगीन करायचं म्हणतोय औंधा, बघूया काय घडतंय का. गेली या कॉलेजला, घरात इस्तवर माझ्या जीवाला घोर, काय खरं नाही औंधा.
पप्पा, पप्पा मी आले.
माझं पिल्लू आलं ग, माझं पिल्लू. बाळ कॉलेजला गेलतीस का फिरायला गेलतीस? इसकटलीस म्हणून म्हणतो.
पप्पा मी कॉलेजातच गेलते.
मग अड्ड्यात काय करतेस?
नाही हो पप्पा.
नाही कुठला, मी आलतो की साखऱ्याने आला सायकलवरनं, तेव्हा मला दिसलीस त्या चढाला अड्ड्यात. तसलं काय कानावर आलं तर उलटी अडकीन मसुदीत चिच्चला.
अव्वा, अहो तुम्हाला सांगायचं म्हणजे आमचा पप्पा म्हणजे पटक्याला तिडा आणि गावाला पिढा हाय.
तुझी बाना तुला धावतो, थांब जरा. हा गप बसतीस का नाही? औंधा तुला भानगडतो.
म्हणजे माझा तर लगीन करणार?
तर काय तुला ब्याला ठेवायची आहे काय? लक्षात ठेव, तुझं लगीन हे करणारच, नाहीतर माझ्या तंबाखूला चुना लावून हात धरून पळून जाशील तो.
काय हो पप्पा, मी तशी वाटलोय?
तसं नाही बा, तुझा टेटस बघून मला जरा शंका आली म्हणून म्हणलं. हॅलो, हा कोण लाटोडा बेलडोडाचा पांडुमा? हा काय पोरगीला स्थळ आलाय? बर बर, या या, तेवढीच दोघं. हा दोघं तिघ या की, नाहीतर आधीच केलंय पुराण. हा वय, त्यात फव्याच्या मापाचं खात्यावर पैसे बी नाही, लिंबू पिळायचा लांबच. बर बर बर, या या, लवकर या लवकर या, आम्ही वाट बघतोय. हा, या. हे उबलाक, काय आहे ते एवढं फोनात ठेवलंय ते?
काय पप्पा?
तुला सांगतोय ते नीट लक्ष देऊन ऐक. तुला का नाही नवरा मुलगा बघा येणार आहे. जा जरा आवर्ज जा बरं आज जाऊन.
आहे का कोण घरात?
कोण ते पांडुमा?
हा का काय झालं?
जरा बाटकाच दिसतोय. फोन खिशात ठेवस तोवर आलास की हात्यावरनच फोन लावला तस का काय रे?
अरे ते जाऊ दे सखाराम, ही पोरग्याची आई आणि यो पोरगा.
पोरग्याकडे बघून वाटत नाही रे. असून दे. <laughs> बर, पोरगा जरा नेमकटच आहे वाटत का? बायोडाट्यात पंच्याऐंशीच एक्क्याण्णव तारीख केली. हा
बर, पोरगी कुठं दिसना?
हाय आत आवराय लागली या मगापासून.
बघू की जरा.
काय बघतोस?
नाही बलवा लवकर हो, काय घडतंय का बघू, नाहीतर पुढच्या गावात जायला बरं.
वा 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 वा, जरा आमल्यालाच दिसतोस.
हा
हा म्हणजे बाळ मोने का
काय पप्पा?
आतनच काय पप्पा म्हणतेस नि गप्पा मारतेस? ये की बाई, नवरा मुलगा जरा ताटकाळलाय.
का कुठं आवताच ना आलाय?
पोरगी जरा तोंडगीच आहे वाटत. ए पोरी, तुला पोरगा पास हाय का नाही ते सांग.
हम्म, तुमचं पोरगा हाय व्हय हे?
हा तर काय दुसऱ्याच आणले वय? अगं तुला पास आहे का नाही ते सांग.
हाय, मला पास हाय.
बाळ, तुला पोरगी पास आहे का?
हा पास आहे की पोरगी.
मग एवढा हसाय का लागलायस रे?
आणि ते नाही कशाला म्हणते, नुसतंच फव खाऊन आंबलंय ते. बरं आता देण्या घेण्याचं बघा.
देण्या घेण्याचं आणि काय बघायचं आहे, ते आमचं ठरलेलंच आहे. माझ्याकडनं पोरगी आणि नारळ मिळेल. हा, आणि तो बी बोरजाईच्या माळात वैरणला गेल्यावर भाड्यातनं घालून आणलेला असला तर.
अहो चालेल, मी माझ्या सोन्याला दहा तोळ सोनं घालणार आहे.
तेवढ्या भागत नाही. लग लग्नाला बकरी कापली पाहिजे.
मग
हो, आमच्या गल्लीत चालत नाही. आमच्या गल्लीत तसलं काही कोण खात नाही.
घरात नसल बाहेर, हा, म्हणजे शिरखंड आणूया त्यासनी, खाऊन देत बोट चाटत.
बरं तुम्ही वा पुढं, लग्नाची तयारी करा चला. हा आता मी जरा माझं बघतो. हा आलो, चला चला चला. हा बरं आता लगीन ठरले, आता माझं पाचशे रुपये दे की.
कसलं गा?
अरे पोरगीचं लगीन ठरवल्याबद्दल.
हा, तो आपलं वेग चालवलंय त्या हॉटेलवाल्यागत. त्यानं महापुराच्या घाईत त्रेपन्न रुपयाचं दूध बारा रुपयानं मागितलं. चहा बरा केला नाही, पाच रुपयाचा दोन रुपयाला. तसंच झालं तुझं. म्हण पाचशे दे.
हा राहू दे राहू दे, तुझी पोरगी नांदणार त्यासारखीच. मग जातो जातो मी. हा
ए, ए, तसं करू नको. पाचशे देतो पाचशे देतो, खरं लिहून ठेव, उसाचं बिल आल्यावर देतो.
त्यापेक्षा सर नाही म्हणून सांग की. चल येतो मी. वहिनी, ओ वहिनी, अहो वाकून काय करायला लागलाय सा?
आता वाकून काय करतोय तुझं डोंबाल? लग्नाची तयारी करतोय ना मग.
होय काय? <laughs> हे बघा आत्ता चालू आहे नवरीकडनं उष्टी हळद घेऊन.
आता ग बाया, म्हणजे तिनं खाऊन दिली का काय?
अहो ती खाऊ दे नाही तर तिचा बा खाऊ दे. तुमचा नवरा मुलगा कुठं आहे?
हा ते बघा, ते काय गल्लीत ना आलंय ना का गुगुळ, ते काय आलंय?
होय काय?
आर खडे वाघ लागे तुझ्या पाठी, तू लागे बायकाच्या पाठी. आर खडे
आर कडे.
भैरवाच्या नावाने चांग भलं, भैरवाच्या नावाने चांग भलं, भैरवाच्या नावाने चांग भलं.
भैरवाच्या नावानं चांग भलं.
वहिनी साहेब, ओ वहिनी साहेब, आता हळद झाली, गोगुळ झालाय, वराळ आलंय, तुमचा आवरा आणि नवऱ्याचा सुद्धा आवरा. जावा जावा जावा.
होय होय होय.
येऊ का पांडुमा?
हा
झाली का सगळी तयारी? आमच्या पोरगीला तुमच्या जानवस घरात सोडून आलोय हो.
होय काय? चहा पाणी झालं का?
झालं झालं. भटजी कुठं दिसना झालाय?
भटजी कशाला, त्याला कुठं पाच हजार उलपत देत बसायचं. गावात बावा आल्यात, बावन बावन दिले की लग्नापासून मैतापर्यंत सगळा इधी करत्यात. हा हे बघा, आलं आलं आलं.
अरे तयारी झाली का तुमची? नवरा नवरीला बोलवा. अहो पुढं आम्हाला लई कार्यक्रम आहेत.
ओ वहिनी, नवऱ्या मुलग्याला घेऊन या लवकर.
आले आले.
हा नवरीला घेऊन या बघू.
जातो जातो.
महाराज, नवरी इस्तवर तंबाखू काढा.
वा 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 वा. गेले गेले माझी पोरगी लग्नाच्या आधीच दुसऱ्याचा हात धरून पळून गेली रे.
अरे देवा, माझ्या पोरग्याचं कसं होणार ग बाई? अरे माझ्या शिरपा, शिरपा रे.
ए आहे, मी मेलेल नाही का? कशाला रडतीस? ए पांडवा, माझं आत्ताच्या आत्ता झालं पाहिजे बघ. चार बकरी कापल्यात, मला नवरी कुठनं बी आण कर, मला माझं लगीन व्हायला पाहिजे बघ.
थांबा जरा, थांबा जरा, मी विचार करतो. हा हा हा, माझ्याकडे एक पोरगी हाय, खरं बिजूर आहे, चालती का?
चालते बाबा, आता खरं आण जा.
नवरी उंचीला तराट आहे, नाकाला चुन्याच्या डबीगत आहे, डबल मुळी घ्यायला हार्ड आहे, रोप करतीया, भांगलाय जातीया आणि सरीला बसून रानू म्हण लागत गाती पण. थांब, घेऊन येतो, आलोच.
மிருந்தாங்க மிருந்தாங்கானி சிந்து வந்து பொந்துரா பந்தோடி பொம்பாங்காலும் பந்துர சிந்து உந்துரம்.
ए लांडे, कशाला लागल्यास पळायला? गप उभा पाटाव.
महाराज, हे गर्दीत कुठंतरी गुदरायच्या आधी लगीन लावून व्हा रिकाम.
महाराज लई तटल्याला आहे बघा हे, घ्या तो अंतरपाठ.
बिजावरी नवरी आहे आणि कशाला अंतरपाट? किलतान घ्या की जरा मध्ये.
हा जरा जरा आणि करा सुरू.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका शुभमंगले सावधान.
पोरांनो, सगळ्यांच्या पाया पडा. हे बघा गावकऱ्यांनो, प्रत्येक वेळी पोरांची चुकी असती असं नाही, पोरींच्या बी चुका लक्षात घ्या आणि आई वडिलांनी त्यांच्यावर लक्ष ठेवून चांगलं संस्कार करा. आणि पाहुणे सगळ्यांनी जेवून जावा आणि सगळीजण म्हणा बरं,
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.